ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये भव्य रोजगार मेळावा, तरुणांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मेळावा पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि महादेव दादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शाही दरबार हॉल मिरज येथे तेवीस जून रोजी दुपारी दोन ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान होणार आहे. या मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभाग घेणार असून विविध क्षेत्रातील नोकरीच्या संधी थेट मुलाखतीद्वारे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. सांगली जिल्ह्यातील अनेक तरुण बेरोजगारीमुळे हताश झाले असून काही जण चुकीच्या मार्गाकडे वळत आहेत. ही स्थिती लक्षात घेऊन महादेव दबडे यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडत पुढाकार घेतला आहे. या उपक्रमात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व मिरजेचे आमदार इद्रिस नायकवडी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युवकांना आपले भविष्य घडवण्याची मोठी संधी असून जास्तीत जास्त तरुणांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन महादेव दबडे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी महादेव दबडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख. तरी माझ्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याचे नियोजन सांगली जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्र सांगली व महादेव दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी हा कार्यक्रम शाही दरबार हॉल, टाकळी रोड येथे सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सहा या वेळेत होणार आहे. या कार्यक्रमाची नियो कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार इद्रिस नायकवडी साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील युवक युवतींनी या भव्य रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा. या मेळाव्याला नाम नामांकित शिक्षण संस्था तसेच हॉस्पिटल, कंपन्या हे उपस्थित राहून मुलाखती घेणार आहेत. या मुलाखतीमध्ये जे पात्र युवक युवती होतील त्यांना त्याचा नियुक्तीपत्राचा कार्यक्रम माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते पाच वाजता देण्यात येणार आहे. तरी याचा जास्तीत जास्त युवकांनी लाभ घ्यावा. तसेच जे युवक आणि युवती किंवा कोण आपण वैयक्तिकरित्या कोण रोजगार करणार असतील तर स्वयंरोजगारासाठी म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील विविध महामंडळे, शासकीय महामंडळे, जिल्हा उद्योग केंद्र यांच्या अधिकाऱ्यांना तिथं आम्ही बोलवलेलं आहे. ते अधिकारीसुद्धा तिथं मार्गदर्शन करणार आहेत. तिथं विविध अनुदानाच्या योजना योजनाबद्दलची माहिती देणार आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी, युवकांनी स्वरोजगारासाठी त्या योजनेचाही लाभ घ्यावा आणि या भव्य रोजगार मेळाव्यासाठी जास्तीत जास्त युवक युवतींनी उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.